Hasasor. लेखक Neeraj Shirvaikar. प्रकरण 8. ठरलेल्या ड्रिलप्रमाणे पोलिसांनी मला ताब्यात घेतलं. It was awkward for everyone. Panchal सरांना पाहून माझ्या हातातून कोयता पडला म्हणजे मी काही पळून जाणार नाही याची बहुधा त्यांना खात्री झाली असावी. पळून जाणार तरी कुठे? कदाचित त्यासाठी त्यांनी माझ्या हातात हँडकफ्स घातल्या नाहीत. दोन्ही बाजूंनी दोन कॉन्स्टेबल्सने मला धरलं. मीही प्रतिकार केला नाही. माझ्या तोवरच्या कारकिर्दीत गुन्हेगाराला ॲप्रिहेंड करायचा प्रसंग 4-5 वेळा घडला होता. तेव्हा मी त्या कॉन्स्टेबल्सच्या ठिकाणी असायचो आणि माझ्या ठिकाणी गुन्हेगार असायचा. आज स्वतःला ह्या रोलमध्ये बघून विचित्र तर वाटत होतं, पण कदाचित I had begun to accept it. इतकं सगळं झाल्यानंतर माझ्यात लढण्याची ताकद राहिली नव्हती. बरखा नाहीशी झाल्यावर मी संपूर्ण एकटा पडलो होतो. त्या छोट्या अवधीत ती माझ्या आयुष्याचा किती मोठा भाग बनली होती हे मला रिअलाइजही झालं नव्हतं. मी निमूटपणे त्यांच्याबरोबर चालत बाहेर आलो. बाहेर जमलेले सगळे लोक माझ्याकडे घृणेने पाहत होते. मिश्राची बॉडी हलवली गेली होती. माणूस जिवंतपणे कोणीही असला तरी मेल्यानंतर त्याच्या शवाची प्रतारणा होऊ नये म्हणून लोक काळजी घेतात. त्याच्या त्या जाडजूड बायकोच्या भोवती तिथल्या स्त्रियांनी घोळका केला होता. चाळीतले सगळे पुरुषही तिथेच असावेत. पोलीस मला दारातून बाहेर चालत घेऊन जात होते आणि चाळीतले लोक माझ्या दोन्ही बाजूला हातभर डिस्टन्स ठेवून जमले होते. यू शेप्ड चाळ ओसाड पडली होती. सगळ्यांचे डोळे माझ्यावरच होते. प्रत्येकाच्या डोळ्यात जजमेंट होतं. त्यांना माहीतही नव्हतं मी काय केलंय, पण मनातल्या मनात माझा गुन्हा काय तो ठरवून ते मोकळे झाले होते. मला पकडायला पोलीस आले नसते तर कदाचित ह्यांनीच मला ठार मारलं असतं. पुढे काय होणार आहे हे मला माहीत असतं तर I might have preferred that. त्यांच्या नजरेत बघवत नाही म्हणून मी त्या रिकाम्या चाळीच्या घरांकडे नजर फिरवली. There was something very comforting about emptiness. बहुतेक घरं बैठी होती. फक्त काही ठिकाणी अनधिकृतपणे वरचा मजला बांधला गेला होता. त्यात एका वरच्या मजल्याच्या वर अजून एक छोटी खोली बांधलेली मला दिसली. बाहेरून निळ्या ताडपत्र्यांनी.
Sample complete. Ready to continue?